श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत आणि आजच्या एका नवीन सुंदर विषयाला सुरुवात करते. तर आजपासून महत्त्वाच्या कामांसाठी घराबाहेर बाहेर पडताना आपल्याला बोलायचे आहेत फक्त हे २ शब्द की ज्यामुळे कामात यश मिळायला सुरुवात होतं आणि आयुष्यामध्ये एक सकारात्मकता देखील नांदायला सुरुवात होते. ज्यावेळी आपली कामं व्यवस्थित होतात त्यावेळीच आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होतो आणि ज्यावेळी पैसा यायला सुरुवात होतो त्यावेळी गरिबी दूर होत असते. तर यासाठीच आपल्याला काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्ही हे करता की नाही हे देखील पडताळून पहा की तुमच्या हातून घराबाहेर पडताना हे होतं की नाही होत. तर सर्वात प्रथम म्हणजे घरातून बाहेर पडताना आपल्या देवघराला आपले जे देव आहेत, मग ते कुलदेवी असो, कुलस्वामी असो, जे काही देवांची तुम्ही पूजा करता, गणपती बाप्पा, स्वामी समर्थ महाराज, महादेवांची पिंड असो, शिवलिंग ज्याला आपण म्हणतो ते, अन्नपूर्णा माता, या सर्व देवांना नमस्कार करूनच घराबाहेर पडायचं असतं. यासोबतच ज्यावेळी आपण घराबाहेर पडतो त्यावेळी आपल्याला आपल्या देवघरातल्या निरांजनाला देखील नमस्कार करायचा असतो. निरांजन हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आयुष्यामध्ये प्रकाश आणून देण्याचं काम हे निरांजन करत असतं, आपल्या घरातील दिवा करत असतो. यासाठी घरातून बाहेर पडताना आपल्याला दिवा प्रज्वलित करणं हे अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि ते आपल्या हातून झालंच पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला महत्त्वाचं काम असेल आणि महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही घरातून बाहेर पडणार असाल, तुम्हाला असं वाटत असेल की या कामामध्ये मला चांगलं यश मिळावं, तर अशा वेळी आवर्जून म्हणजे आवर्जून तुम्हीच देवपूजा करा आणि तुम्हीच देवासमोरचं निरांजन देखील लावायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला तुमच्या कामामध्ये कधीही अपयश पत्करावं लागणार नाही. ज्यावेळी आपण घरातून बाहेर पडतो की नाही त्यावेळी थोडे का होईना, एक 2-3 रुपये का होईना सुट्टे पैसे आपल्या खिशाच्या वरचा जो खिसा आहे शर्टाचा त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. महिला जर असतील तर महिलांनी आपल्या पर्समध्ये सुट्टी जी चिल्लर असते 1 रुपये 2 रुपये अशी जी चिल्लर असते ती आपल्या सोबत घ्यायची आहे. कधी देखील रिकाम्या पर्सने आणि कधी देखील रिकाम्या खिशाने घराच्या बाहेर पडू नये. असं म्हणतात की पैसा हा पैशाकडे खेचला जातो आणि हे शाश्वत सत्य आहे. यासोबतच ज्यावेळी आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळी नेहमी म्हणजे नेहमी एक तुळशीपत्र आपल्या तोंडात असणं गरजेचं आहे. आणि हे जे तुळशीपत्र आहे ते श्रीकृष्णांच्या म्हणजे गोपाळ बाळकृष्ण आपल्या देवघरामध्ये जे आहेत त्यांच्या चरणी लावायचं आहे प्रथम आणि नंतर त्यांचा प्रसाद म्हणून आपल्याला आपल्या तोंडामध्ये ठेवून जायचं आहे. यामुळे पैशांच्या अभावी म्हणजे ज्या ज्या कामात तुम्हाला असं वाटतंय की पैसा कमी पडतोय आणि त्या म्हणजे कमी पडतोय पैसा आणि त्याच्यामुळे आपलं काम राहतंय किंवा होणार नाही काम, कारण आपल्याकडे आज पैसे नाहीत, असं ज्यावेळी तुम्हाला वाटतं त्यावेळी तुम्ही हा उपाय करायचा आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे कोणते २ शब्द आहेत की जे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळवून देतात. तर बघा, गणपती बाप्पा हे आपले विघ्नहर्ता आहेत आणि ज्यावेळी आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळी प्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे, नंतर कुलदेवी आणि कुलदेवाचं दर्शन घ्यायचं असतं, आपल्या गुरूंचं दर्शन घ्यायचं असतं. म्हणजेच काय तर त्यांना नमस्कार करायचा असतो आणि याच्यानंतर आपल्याला घरातून बाहेर पडायचं असतं. आता घरातून बाहेर ज्यावेळी तुम्ही पडत असाल त्यावेळी नेहमी म्हणजे नेहमी आपला उजवा पाय शुभ कामासाठी तुम्ही कोणत्याही जा, आपल्या शरीराला सवय लावून घ्या की नेहमी आपल्या घरातून बाहेर जाताना उजवाच पाय प्रथम आपल्या उंबरठ्याच्या बाहेर पहिले जे तुम्ही पाऊल टाकाल ते उजवच असावं, डावं कधीही टाकू नये. डावं पाऊल जर टाकलं, डावा पाय जर तुमचा पहिल्यांदा पडला उंबरठ्याच्या बाहेर तर तुमचं ते काम होत नाही. त्या कामामध्ये अतिशय म्हणजे अतिशय अडथळे यायला सुरुवात होतात. आणि हे उजवं पाऊल टाकत असताना श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असं देखील म्हणायचं आहे. आणि याच्यापेक्षा जर सुंदर रिझल्ट पाहिजे असेल तर आपल्याला श्री विघ्नहराय नमः, श्री विघ्नहराय नमः. विघ्नहराय नमः म्हणजे काय, हे गणपतीचंच एक नाव आहे. आणि ज्यावेळी आपण हे शब्द उच्चारतो त्यावेळी आपल्या कामामध्ये जे काही अडथळे असतात ते पूर्णपणे नाहीसे होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळायला सुरुवात होतं. आता ज्यावेळी तुम्हाला असं वाटेल की हे काम असंभव आहे, म्हणजे होईल की नाही, आपण म्हणतो ना द्विधा मनस्थिती ज्यावेळी तुमची असेल की कामात आपल्याला नक्की यश भेटेल की नाही भेटेल हे आपल्याला माहीत नाही, म्हणजे चलबिचल आपलं मन ज्यावेळी असतं अशा वेळी की नाही तुम्हाला 3 काळी मिरी घ्यायची आहे. 3 काळी मिरी घ्यायची आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर बरोबर आपण जिथे पहिलं पाऊल टाकणार आहे त्या ठिकाणी प्रथम आपल्याला ही 3 काळी मिरी ठेवायची आहे. आणि नंतर याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये यायचं, जसं की मी मागाशी म्हटलं गणपती बाप्पांना नमस्कार करायचा, कुलदेवीला करायचा, कुलदेवाला करायचा, नंतर आपले गुरु आहेत त्या गुरूंना करायचा. गुरूंचं स्थान हे सगळ्यात महत्त्वाचं आणि उच्च कोटीचं मानलं जातं, यासाठी आपल्याला गुरूंना देखील नमस्कार करणं गरजेचं असतं. आणि याच्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर पाऊल टाकायचं आहे. तर श्री गणेशाय नमः म्हणत म्हणतच किंवा श्री विघ्नहराय नमः म्हणत म्हणत आपल्याला त्या ज्या काळ्या मिरी आहेत त्या काळ्या मिरींच्या वरती अगदी उजवा पाय एकदम जोरात टाकायचा आहे की ज्यामुळे ती जी काळी मिरी आहे ती फुटली पाहिजे, एवढ्या जोरात आपल्याला पाय टाकायचा आहे, चुरडायचे आहे व्यवस्थित पायाखाली आणि नंतरच डावा पाय आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढायचा आहे. मात्र ज्यावेळी तुम्ही हा उपाय कराल त्यावेळी अजिबात चुकून देखील पाठीमागे वळून पाहायचं नाही आणि कोणतीही गोष्ट विसरली आहे म्हणून एकदा पुढं गेलं की पाठीमागे यायचं नाही. तुम्हाला त्या कामामध्ये 100% म्हणजे 100% रिझल्ट हा भेटतोच भेटतो, यश हे भेटतंच भेटतं, हे देखील शाश्वत सत्य आहे. बऱ्याच जणांनी हा प्रयोग केलेला आहे, आम्ही देखील करतो, तुम्ही देखील करा, तुम्हाला देखील खूप चांगले अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. तर आजची माहिती ही एवढीच होती. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swamisamarth.